नमस्कार, कसं आहे सर्वजण? आज माझं हे एक पार्सल आलेलं होतं Meeshoचं. माझ्या मुलीसाठी मी काही फुल पॅन्ट्स बोलवले होते, कारण लहान मुलं लवकर लवकर मोठे होतात, त्याच्यामुळे त्यांना त्यांचे कपडे पण लवकर लवकर लहान व्हायला लागतात. त्याच्यामुळे मी काही फुल पॅन्ट्स बोलवले होते. ॲक्च्युअलमध्ये फोटो Meeshoमध्ये वेगळी दाखवली होती आणि मला मिळाले वेगळे. मला क्वालिटी पण असं काही खूप चांगली वाटली नाही, पण विंटरमध्ये घालू शकते मी तिला. तर मी हे मी त्याच्यामुळे मी काही रिटर्न केले नाही. त्याच्यानंतर माझं अकॅडमीची वेळ होती, अकॅडमीमध्ये गेली, स्टुडंट्सनी परत प्रॅक्टिस केली. त्याच्यानंतर अकॅडमीमध्ये यांची प्रॅक्टिस सुरू असताना मला कस्टमर्ससुद्धा होते, त्याच्यामुळे मी जास्त व्हिडिओ शूट करू शकले नाही. स्टुडंट्स मेसी बनची प्रॅक्टिस करत होते. ॲक्च्युअलमध्ये इझी वेमध्ये लवकरात लवकर पाच मिनटात कसा काय मेसी बन घालता येईल त्याची प्रॅक्टिस करत होते. तर हा असा मेसी बन आहे. त्याच्यानंतर माझी मुलगी बाकी तिच्या फ्रेंड्स वगैरे सोबत खेळताना तिला नेहमीप्रमाणे खेळ खेळायला मस्ती करायला खूप आवडते. तिची फ्रेंड्स येतात आणि तिच्यासोबत खेळतात. आज पाऊस पण येऊन गेलेला होता, खूप काही खूप जास्त पाऊस आलेला नव्हता, थोडासाच पाऊस आला होता. त्याच्यामुळे थोडासा पाऊस आल्यामुळे गरमी इतकी झाली, ह्युमिडिटी इतकी वाढली की सगळ्यांना गरम व्हायला लागलं आणि या गरमीमुळे माझं डोकं दुखत होतं. मी हा ॲलोवेरा पॅड थोडा चिल्ड वाटतो, त्याच्यामुळे मी असा धरून बसलेली होती. त्याच्यानंतर ही माझी मुलगी परत ती दिवसभर मस्ती करते तरीसुद्धा थकत नाही. हिला ह्या छोट्या मुलांना कसलीच गरमी होत नाही, ते इतके खेळतात इतके खेळतात तरीही यांना कसल्याच प्रकारची गरमी होत नाही. यांचं लप्पन छुपन हा सुरू होता. त्याच्यानंतर माझं पुन्हा एक पार्सल होतं जे माझं गिफ्ट होतं. तर गिफ्ट हे होतं food grade B P A free containers. हे प्लास्टिक कंटेनर्स आहे, एअरटाईट कंटेनर्स आहे, बी पी ए फ्री आहे आणि फूड ग्रेड आहे. हे टोटल चोवीस कंटेनर्स होते, एका साईजचे सहा कंटेनर्स होते. टोटल चार साईज होते याच्यामध्ये. याच्या एका कंटेनरच्या आतमध्ये टोटल चार पुन्हा कंटेनर्स आहेत, छोटे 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 असे टोटल चार कंटेनर्स आहे, चार साईजेस आहे असे टोटल चोवीस पीसेस होते. तर सध्या मी फक्त ओपन करून बघितले तर चांगले वाटले. बघू पुढे मी याच्यामध्ये मी काय काय भरते त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला नक्की शूट करून मी तुम्हाला मी दाखवणार की काय काय भरणार मी याच्यामध्ये, काय काय भरले. एअरटाईट वाटले मला. बघू आता याची लीड्स कशी आहे, काय आहे. आणि प्रत्येक कंटेनरमध्ये मला एक स्पून पण मिळालेला आहे, जे की खूप चांगली गोष्ट आहे. स्पून विथ स्पून आहेत. तर हे भरपूर कमी प्राईसमध्ये मला मिळाले. ॲमेझॉनवर थोडे कॉस्टली होते.